इंडि आघाडीची आज झारखंडच्या रांची इथं उलगुलान ही महारॅली होत आहे. राजदचे नेते तेजस्वी यादव यांनी या रॅलीला संबोधित केलं. सर्व विरोधक एकत्र येऊन लढले तर केंद्रात भाजपाची सत्ता येणार नाही. जनतेवर जो अत्याचार झाला आहे, त्यावर मतदानाच्या माध्यमातून प्रहार करण्याची हीच वेळ आहे, असं तेजस्वी यादव म्हणाले.
भाई हेमंत सोरेन जी को जेल में डाला गया, संजय सिंह जी जेल रह करके आ रहे हैं और केजरीवाल जी को जेल डाला गया. इससे पहले मेरे पिता पर पिता को जेल भेजा गया. हम पे कई केस मुकदमे हुए, लेकिन हमारा गठबंधन का कोई नेता इस बीजेपी के गीदड़ भपकी से डरने वाला नहीं है.
समाजवादी पक्षाचे अखिलेश यादव यांनी केंद्र सरकार सर्वच आघाड्यांवर अपयशी ठरलं आहे, असं सांगितलं. आदिवासी आणि शेतकऱ्यांचा विश्वासघात करणारं हे सरकार आहे, अशी टीका अखिलेश यादव यांनी केली आहे.
हमें भरोसा है कि आपका एक एक वोट इनके खिलाफ पड़ेगा और इनको सत्ता से हटने का काम होगा. मैं अपने तमाम साथियों से कहना चाहता हूं कि जिस जोश और उत्साह के साथ आप आए हैं, जब वोट पड़े तो उतने ही जोश और उत्साह के साथ आप लोग मतदान करना, क्योंकि भारतीय जनता पार्टी का एक एक फैसला संविधान को खत्म करने का है, इस लोकतंत्र को खत्म करने का है.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या प्रियांका चतुर्वेदी शिवसेनेतर्फे या रॅलीत सहभागी झाल्या होत्या. देशात तपास यंत्रणांचा सगळाच गैरवापर सुरू आहे, असा आरोप त्यांनी आपल्या भाषणात केला. आम आदमी पक्षाचे नेते संजय सिंह आणि केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांच्यासह अनेक नेतेही या रॅलीत सहभागी झाले आहेत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे देखील संध्याकाळी या रॅलीत सहभागी झाले. प्रकृती अस्वास्थ्यामुळे काँग्रेस नेते राहुल गांधी मात्र या रॅलीत सहभागी होणार नाहीत. त्यांना डॉक्टरांनी दिल्लीबाहेर जाण्याची परवानगी दिलेली नाही, अशी माहिती काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी दिली आहे. दरम्यान वायनाड इथले काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस पी एम सुधाकरन यांनी आज पक्षाच्या सर्व पदांचा राजीनामा देत भाजपात प्रवेश केला. काँग्रेस नेत्या प्रियांका गांधी यांनी आज छत्तीसगडच्या बालोद आणि राजनांदगाव इथं सभा घेतली. सत्तेत आल्यावर भाजपा देशाचं संविधान बदलेल आणि लोकांचे अधिकार हिरावून घेईल, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेसच्या न्यायपत्रात देण्यात आलेल्या आश्वासनांचा उल्लेख त्यांनी आपल्या भाषणात केला. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी सतना इथं सभा घेतली. देशात विज्ञान आणि विकासाचा पाया जवाहरलाल नेहरू यांनीच रचला आहे, असं खरगे म्हणाले.